कुठेतरी राज्यामध्ये शेतकरी आणि विरोधक देखील आक्रमक झालेले दिसत आहेत आणि तुमच्या वक्तव्याचा विपर्यास केले गेला असं वाटतं नाही मला खरं तर आश्चर्य वाटतं मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी मी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना आहे त्यामुळं एखाद्या मला आश्चर्य वाटलं मी एक लायटर प्रॉब्लेम म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतच्या निवडणुका येणार आहेत आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आहे निवडणूक लढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करन, कर करणार कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे हा खरं त्याचा मतीचा अर्थ होता याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जाफैला माझा विरोध आहे वास्तविक आपण आता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं तर नेहमी शेतकरी शेतकरीपूरकच धोरण आपण घेतलेलं आहे मांडलेलं आहे मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपरस्त होतोय कारण असताना मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतोय असं अजिबात भूमिका नव्हती हो यापूर्वी कधी नव्हती हो म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतलेली आहे मात्र हे जे दुष्टचक्र आहे ते खरं आहे की कर्ज घेणं ते थकणं किंवा याला जी कारण आहेत ह्या दुष्टचक्रातून बाहेर त्याला काढण्यासाठी आता सरकारचे काय पावलं सुरू आहेत कारण नाही कसं आहे शेवटी आपण असं आहे की आता एमएसपी वाढून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले मधल्या काळामध्ये केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रमधे आल्यानंतर आपण जर पाहिलं की मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किंमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे त्यामुळे निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे दुर्दैवानं ह्या नैसर्गिक जी तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे आता अचानक यंदा पाऊस तसा पडला की ढगपुटीत झाली पाऊस पडण्यापेक्षा ढगपुटी झाली एकदम कोसळ त्या ठिकाणी शेतं वाहून गेलीत विहिरी पडल्यात म्हणून तर साधारण परिस्थितीचा विचार करताना महायुती सरकारमध्ये दे, मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी दिलं आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज नगर एकट्या अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आले मी अडचणीला शेतकऱ्यावर सरकार उभंच आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे मध्यंतरी मान्य राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने ती शेती उभी राहते आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी जाहीर केलंय एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेतीनिमित्तानं आपण राज्यात करतो करतोय आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल उद्धव ठाकरे म्हणाले की विखे पाटलांना बोलण्याचा नैतिक अधिकार नाही थकामी किंवा कर्ज आणि घोटाळे जे ते जग जाहीर आहे अनेक लाभ याचा असं मला हेच कळत नाही ना आधि, कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे आता विखे पाटील कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे अमृत महोत्सव साजरा केला यांनी एखादा कारखाना सुरू केला का कारखाना काढला उद्योग सुरू केला एखादा उद्योग चालून दाखवला टीका करणं फार सोपं आहे आज आमच्या आजोबांनी राज देशातला पहिला सहकारी साखरखाना काढला आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही की खाजगी उद्योग सुरू करा म्हणून सहकारी ठेवला अजून शेतकऱ्यांचा मालकी नाही पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी कारखाना त्याचं वेगाने सुरू होतं ते मी थांबवलं राज्यामध्ये आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्वर सुरू करण्यामध्ये असा कोणता प्रयोग उद्धवजींनी केला शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्योग सुरू केला का म्हणजे उच्चले जी लाव टाळूला एखादा उद्योग घ्या एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या जर चालून पाहा असे प्रक्षोभ भाषण करणार तर कोणाला जमेल परंतु शेतकऱ्याच्या प्रति एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवाला उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा तुम्ही बांदोड गेला संभाजीनगरला पन्नास हजार एकरी देऊ आणि तुम्ही झोपा काढल्या अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घरभर पडता आलं नाही जनता रस्त्यावर आहे का बेहाल आहे का लोक मृत्यूमुखी पडतायत काय चंदेल दिलासा अडीच वर्षात बाळासाहेब थोरात म्हणतायत की मंत्री शेतकऱ्याची चेष्टा करत आहेत सरकारमध्ये कोणी वाली राहिली नाही शेतकऱ्यांची मुलं असूनही अशी असंवेदनशीलता दाखवतो नाही असं की म्हणून त्या की त्याखादी संधी मिळाली एखाद्यापारस करायचा आता माझे बाळासाहेब मित्र आहे पण त्यांना त्यांनाच कोणी वाली राहिले नाही अशी अडचणी झाली त्यांची बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर आर एस एसने भाजपने शिवसेना संपवण्याची सुपारी घेतल्याचं शिवसेना एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले भारतीय जनता पक्ष त्यांना पाठबळ होतं आम्ही महायुती म्हणून सरकार चालवलं ही जग जाहीर आहे आता पुन्हा तुम्ही किती दिवस त्या शिळ्याकडे होत आणायचा प्रयत्न करणार आहे कारण तुम्हाला तुम्हाला स्वतः काही स्वतः सांगण्यास काही सांग नाही ना मग तुम्ही आता सध्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तुम्ही आधार घेतात त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करताय खरं सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जाण्याचा तो त्यांनी कधी होऊ दिला नसता चर्चेचा विषय सुरू झाला आहे उद्धव ठाकरेंवरती नजर ठेवण्याचं सगळ्या सत्ताधाऱ्यांकडून सांगा नाही माझी कल्पना आहे ते स्वतःभोवती घेट घेऊराय का त्यांच्या घर कुणी घेता मला माहित नाही असोसिएशनची निवडणूक होते आणि मिलिंद नार्वेकर जे आहे उद्धव ठाकरे यांच्या जवळचे तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत आहे ते मिलिंद फिरलं पाहिजे ते